बसले?
आता थकले, सकाळी चार वाज चार चार वाजता निघालेले.
किती वा किती वा किती वाजता निघले हो सकाळी? बर बर. कोण्या गावची दिंडी आहे?
आमचे इंदापूर तालुका रेडणी दिंडी, दिंडी जय हनुमान प्राथमिक दिंडी.
किती वर्ष झाले निघाली?
आमच्या दिंडी झाल्या बारा वर्ष झाल्या.
बारा वर्ष झाले का? बरं बरं. आणि गाड्या किती आहेत सोबत?
सोबत आमच्या एक मोठा टँकर आयशर, एक पाण्याचा टँकर आणि दोन बोलेरो गाड्या आहेत.
असं. बर बर. चालत असताना आपल्याला काही सुख सुविधा काय मिळतात बरं शासनाकडून?
आणि भरपूर सुखसुविधा आहे सरकार शासनाच्या भरपूर आहे.
शासनाच्या भरपूर मिळतो आणि लोकांचा प्रतिसादही आम्हाला भरपूर मिळतो.
बर. असं असं. आणि जे अन्नदान मिळते चालत असताना आपल्याला, ते अन्नदान लोक म्हणजे तुम्हाला यजमान देतात का का सोडून घरू करता तुम्ही?
हा हम्म. ना ना यजमान देतात.
बर बर. प्रत्येक मुक्कामाला?
आणि ज्या ठिकाणी यजमानांचं नसेल स्वतः आमच्याकडं स- सर्व साहित्य आहे, आमच्या आम्ही करून
हा. बर बर. आणि जे
म्हणजे एखाद्या वेळेस अशी वेळ येते की कुठलीच पंगत नसेल, त्यावेळेस मग आपल्या
हा
हा.
बर.
संस्थांकडून म्हणजे
वा वा वा. कुठला आहे?
पारेवाडी.
कोणतं गाव?
पारेवाडी.
बर बर. आणि काय शिकतो तू आता?
काहीच नाही, भजन.
नाही, कोण्या संस्थेत आहे का?
नाही नाही,
नाही का? मग एवढं मोठं वजं घेऊन चालायचं, आता काय तुझा उद्देश चालायचा?
चालायचे.
वजं घेऊन चालायचं.
हो.
अरे बाबा, गड्याला तीनशे साडेचारशे रुपये रोज आहे आता, ते काय देतात का बुवा तुम्हाला?
हे ना,
का
हे नाही,
आनंदच वेग
स्वतःच्याच
आनंदच वेगळा आहे.
आनंदच वेगळा असतो.
म्हणजे आपल्या स्वतःच्या आनंदामध्ये मग्न होता तुम्ही.
स्वतःच्या आनंदासाठी.
वा, धन्यवाद. बघू शकता आपण अ, जालना जिल्ह्यातून दिंडी आलेली आहे. आणि कोणचं गाव म्हटले बाबा तुमचं?
इंदापूर तालुक्यात.
इंदापूर तालुका आणि गाव रेडणे गाव. आणि आता आपण म्हणतो वारकरी पैसे घेतात आणि व्यवसाय करतात, अ, अशी काही लोकांचं म्हणणं आहे. पण हे बघा, हे भजने आहेत, हे निस्वार्थी सेवा करतात.
अजिबात
आणि एवढं मोठं पखवाजाचं वाद्य हे वज वाजवतो हा मुलगा. आता हा तरणा बाण मुलगा आहे बघा, हा कितीतरी पैसे कमवतो, पण हा तरी हा पण मुलगा म्हणतो की मी निस्वार्थ सेवा करतो. आपण आता साईडला काही आजी बसलेल्या आहेत. अं, आजी तुमच्या पायामध्ये काही नाही, कसं काय घालत नाहीत का चप्पल वगैरे? नाही. आई बोलायला थोडी मनाई करतात, थकल्या बघा. आजी, तुम्ही पताक घेऊन झेंडा घेऊन चालता का?
हो.
बर बर. आणि तुम्हाला चालत असताना काही थकवा येत नाही का?
नाही येत.
थकवा येत नाही?
नाही येत.
बर बर. समोर अ, तुमच्या कॅमेरा आहे.
हा.
आता मी बाई ताई जवळ आमच्या एक भांडण आहे बघा, ताई सोबत काही संवाद साधणार आहे.
हा.
आणि अ, ताई ठीक आहे, अ, हे भांड कशामुळे घेता आपण सोबत?
एक तर देवाची कृपा आपल्याला चालण्याला, तुळशीला पाणी घालायला, मग अ, त्याच्यासाठी असते.
हा हा. मला वाटलं वारकऱ्याला तहानेले होतात म्हणून वारकऱ्याला पाणी पिण्याचा सुद्धा उपयोग.
वारकऱ्यांना पाण्याची सोय करतात ना, पाणी भेटतं प्यायला.
बर बर. पण नाही, हे तांब्याचं भांड आहे ना.
हा.
मी म्हटलं की बुवा बाटलीतलं पाणी पियाला पण थोडं काही वारकऱ्याला नको वाटतं, कारण त्या काही ज्या प्लास्टिकच्या वस्तू बनतात त्या केमिकल पासून बनतात, असा पण काही वारकऱ्याचा उद्देश असतो.
हा.
धन्यवाद.
धन्यवाद या बाबा. रामकृष्ण हरी. आपण बघू शकता समोर टॉप केअर टॉप केअर चॅनल दे ना यांना आपलं लिंक दे.
मी त्याच्यावर सर्च करतो.
मोबाईल असेल ना तुमच्याकडे?
हा.
या.